मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग चौदा. तू जो पास हो फिर क्या ये जहां, तेरे प्यार में हो जाऊं फना. आणि तुम्हाला सर्व काही माहीत असताना मला का विचारत आहात? केदार तर तुम्हालाही डेली अपडेट देतच असणार. आणि स्वतः पण पाहू शकता ना रूम कशी दिसतेय ते. ओठ मुडपून झालेच, त्याच्यावर लटका राग दाखवत. येस, मी पाहिली, छान आहे. Just wanted to make sure तुमच्या आवडीने सर्व होत आहे ना? Your happiness is important for me. तिचा आनंद जपण्याची त्याची धडपड स्तिमित करून गेली. तुम्ही खुश आहात ना? आणि त्याच्या या गंभीर प्रश्नाचं काय उत्तर द्यावं तिला सुचेना. राजीव, काय विचारत आहात? आणि आजच का? मी खुश आहे का? म्हणजे मी तुमच्यासोबत खुश आहे का असं? आपल्यातला वाद, अबोला, दुरावा संपला ना? मग आता हा प्रश्न का? गाडी थांबलेली अन समोर भव्य गेट मेहरा विलाचं. अहो, आपलं घर आलं. किंचित ओलसर डोळ्यांनीच दिलेलं उत्तर. अन त्या आनंदातच वेगात गाडी आत घेत पार्क करणारा तो. पोर्चमध्ये गाडी थांबली अन ती समोरची हिरवीगार बाग न्याहाळण्यात मग्न. कोपऱ्यातील धबधबा छान खळखळत होता आणि नजर गेली ती बागेच्या कोपऱ्यात. माझी झाडं आली? कधी? मला सांगितलं का नाही? गाडीतून अक्षरशः उडीच मारली तिने अन धावली. बागेच्या कोपऱ्यात नीट रचून ठेवलेली झाडे. प्रेमाने हात फिरवला, गोंजारली. आणि मग मोबाईल काढून ऑर्डर केलेली लिस्ट आणि समोरची झाडं यांचं व्हेरिफिकेशन. कुंड्या, माती, शेणखतं, लिस्टनुसार सर्व काही आलं की नाही बघायला नको का? सकाळी नर्सरी टेम्पोतून आलेली झाडं हीच. ओ, मेघाने ऑर्डर केलेली balcony garden, right. Megha, what are you doing? तिचं हे चेकिंग पाहून तो अस्वस्थ. अहो थांबा ना, मी पॅथॉसची वेगळी शेड ऑर्डर केलेली, याने ही नेहमीची दिली आहे. आणि फायकसचं प्लांट थोडं उंच असं मी निवडलेलं, हे अगदीच बुटकं आहे. पीस लिली दिसतच नाही. तिचं हे इन डिटेल ऑडिट पाहून त्याच्या कपाळाला पारंब्यासारख्याच आठ्या पडू लागलेल्या. समोर दिसणारी तीस पस्तीस छोटी मोठी झाडं म्हणजे प्लांट्स ही एकच वर्गवारी त्याला माहीत. पॅथॉस काय आणि फायकस काय त्याला देणे घेणे नव्हते.
नर्सरीला फोनही फिरवला गेला. ही तीन चार झाडं बदलून मिळेपर्यंत मी बॅलन्स पेमेंट करणार नाही हेही ठणकावून सांगितलं. तो आपला हाताची घडी घालून उभा, तिची वाट पाहत. इससे अच्छा तो हम लंच पे बाहर ही चले जाते. झाडं लावूया आपण, सर्व साहित्य आहे. विस्फारलेल्या डोळ्यांनी तिचा आनंदी प्रश्न. What? No, not now. तिच्या कोपराला धरूनच बागेतून बाहेर घेतलं. अहो, असं काय करता, तेवढंच काम कमी होईल ना. हात त्याच्या हातात होता तरीही वळून झाडांकडे नजर. नो, उद्या शंभू काका करतील, you don't have to worry. हात घट्ट धरूनच ठेवलेला, सोडला तर पळून जाईल बागेत. मेघा, आपला हा लिटल फ्री टाईम पण घराचं काम करायचं का? घरी येऊन मी मिस्टेक केली आहे, नक्की आम्हाला फ्री टाईम मिळणार का? ती हात सोडवून अचानक त्याच्या समोर येऊन उभी आणि पायरीवर पडणारं त्याचं पाऊल अडखळलंच. भुवया उंचावतच काय असं विचारलंच तिला. अच्छा, मग मुली येईपर्यंत एक तास आपण काय करायचंय? मान तिरपी करत निरागस डोळे मिचकावत तिचा गहन प्रश्न. आपण काय करायचं मी सांगू? काहीसं तिच्याजवळ झुकतच त्यानेही डोळे मिचकावलेच. इश! त्याला चापट देतच वळली अन धावत पायऱ्या चढू लागली. मेघा, रुकिये, let me explain. हसत तोही तिच्या मागे. दाराशी पोहोचत हात धरलाच तिचा आणि समोर दारात उभे डॅड. पापाजी. गडबडीत त्याच्या हातातून हात सोडवू, वाकून नमस्कार करू की इथून पळूनच जाऊ? गॉड, डॅड घरी आहेत. गडबडून तिचा हात सोडत नजर चुकवत चष्मा सारखा केलाच अन तिने भीतीने दीर्घ श्वास घेत हळूच झुकून पायांना स्पर्श केला. देवा, पापाजी काय विचार करतील? मीच मूर्ख आहे. मेघा सून आहेस या घरची, काय हे वागणं? राजीवना पण समजत नाही. कुठेही काहीही थट्टा आणि सारखा हात धरायची काही गरज आहे का? दोघेही नजर झुकवून उभे, शिक्षा मिळालेल्या विद्यार्थ्यांसारखे, आणि पापाजींची हसरी नजर दोघांवर रोखलेली. दोघांना एकत्र खुश पाहून आनंद तर झालेला, पण थट्टा करायची लहरही आलीच. Rajiv, why did you postpone Technosys meeting? जरबेतच डॅडचा प्रश्न, अनपेक्षित.
टेक टेक्नोसिस I mean गडबडून ततपप होणार होतेच. खुद्द dad, board of director of Supreme Group, प्रश्न विचारत होते. बघा ना पापाजी, मी पण हेच म्हटलं, अशी महत्वाची मीटिंग कोणी पोस्टपोन करतं का? फक्त पंधरा दिवस राहिले टेक ओव्हर कम्प्लिशनसाठी. पापाजींना सपोर्ट करणारी सुनबाई कम प्रोजेक्ट लीडर, आणि तो अविश्वासाने पाहत होता तिच्या नौटंकीला. Megha, you should support me. मी हे सगळं तुमच्यासाठी केलं. She is impossible. Yes, Megha is right. Important phase आहे. पापाजींचा गंभीर स्वर. पापाजी, हे मला म्हणाले I am C F O of the company, मी काहीही करेन. असं असतं का कुठे? तुम्हाला प्रकाश सरांना विचारायला नको का? पापाजींच्या पाठी लपत नाक उडवत त्याला वेडावून दाखवलेच. बायकोला पळवणार ना मेहराजी? कशी फजिती केली एका माणसाची. द्या आता उत्तरं पापाजींच्या प्रश्नाची. मेघा, मी तुमच्याकडे नंतर बघतो. खूप हसायला येत आहे ना? डॅडकडून मला ओरडा. दाखवतो तुम्हाला मेहरागिरी. Dad, I have already discussed with Prakash sir and you know that. काल रात्री मी फोन केला, that time you were there. प्रसन्न हसत तो डॅडकडे पाहत होता. रीतसर त्याच्या खांद्यावर थोपटून पापाजी मनमोकळं हसत होते. ही सर्वांचीच मिलीभगत. आणि आता दोघांकडे डोळे विस्फारून पाहण्याची वेळ मेघाची. यातलं काहीच तिला माहीत नव्हतं. बिनधास्तपणे पापाजींचे कान भरत होती, तेही स्वतःच्या अहोंविरुद्ध. आणि आता पापाजींच्या पाठी केविलवाणा चेहरा करून उभी. मेघा, आता तुझं काही खरं नाही. ही थट्टा महागात पडणार आहे. राजीव असे का पाहत आहेत? मेघा, कळलं ना तुमच्या टेक्नोसिसची मीटिंग कोणासाठी कॅन्सल केली? पापाजींचा मिश्किल स्वर. आणि आता लाजत पापाजींच्या पाठी चेहरा लपवण्यावाचून पर्याय नव्हताच. Dad, are you going somewhere? छानसं तयार होऊनच दाराबाहेर पडलेले आनंदजी आणि राजीवच्या मनात आनंदाला उधाण. हां, प्रकाशच्या घरी लंचला. गौरव आगे गया है कबीर काव्या के साथ. रिधिमा आणि मॉम डायरेक्ट येणार. डॅडच्या एकेका वाक्यावर राजीवच्या चेहऱ्यावर आनंद फुलत होता. Oh, no one is at home, bus me and Megha. डॅडच्या पाठी उभ्या तिच्याकडे पाहून डोळे मिश्किल हसलेच आणि त्याच्या डोळ्यातील भाव ओळखून त्याला नजरेनेच दटावले.
मेघा, तुम भी चलो हमारे साथ. घरी कोणी नाही, तू एकटी बोर होशील. Prakash and Nishaji will be happy to see you. पापाजींनी सोबत चलायचे दिलेले आमंत्रण आणि तिचा गोंधळ. तो डोळ्यांनी सुचवत होता, मेघा प्लीज से नो. आणि तिचा डोळ्यांनीच प्रश्न, राजीव असा कसा नकार देऊ, कारण काय सांगू? डॅड, जिया आर्या येणार आहेत स्कूलमधून, डायरेक्ट इथेच. सो आम्ही दोघे, I mean आम्ही थांबतो इथे, घरी हवं ना कुणीतरी. त्याचं अडखळत स्पष्टीकरण. जिया आर्याचं नाव पुढे करत मेघाला थांबवून घ्यायची युक्ती. ओ नो प्रॉब्लेम, तू थांब इथेच आणि जिया आर्या आल्या की त्यांनाही घेऊन ये प्रकाशकडे, मी आणि मेघा पुढे जातो. पापाजींचं सोल्युशनही हजर. आणि ते दोघे मात्र हतबल. आता पुढे बोलावे काय? नजरेच्या खाणाखुणा आणि पापाजी गालात हसू दडवत शांत उभे. डॅड, माझी बॅग पॅक करायची आहे, संध्याकाळची फ्लाईट आहे अँड थोडं डिस्कशन पेंडिंग आहे टेक्रोसेसचं, राईट? करूया ना डिस्कशन? मेघाकडे पाहत होकार द्या हे सुचवलंच नजरेने. हो हो पापाजी, ते ते लास्ट प्रेझेंटेशनचं थोडं डिस्कशन पेंडिंग आहे. नजर झुकवतच त्याच्या म्हणण्याला दुजोरा. राजीव पण ना काहीही कारणं देत आहेत. पापाजींना सगळं कळतंय, आमची खोटी खोटी कारणं. ओ ओके, कर लो डिस्कशन, बट नो आर्ग्युमेंट्स. दोघांकडे हेतुपूर्वक पाहत मिश्किल हसत होतेच. Yes dad. जी पापाजी. हलकसं हसत त्याचा केसातून फिरलेला हात अन तिची नाजूकसं हसत हातातील पदराशी चुळबुळ. राजीवच्या पाठीत थोपटत मेघाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत ते निघाले प्रकाश सरांकडे. एक जमाने में हम भी ऐसे ही मीटिंग पोस्टपोन करते थे रीमा जी के लिए. अच्छा लगता है राजीव मेघा को साथ खुश देखकर. भगवान इनकी जोडी सलामत रखे. पापाजी पायऱ्यांवरून उतरेपर्यंत ती थांबलेली तिथेच बाय करायला. मेघा चलिये अंदर. त्याची दाराच्या आतून उतावीळ हाक. गप्प बसा हो, येतेच आहे ना. दबक्या आवाजातच दटावले. पापाजींची कार गेट बाहेर पडली आणि हिने बिचकतच आत पाऊल टाकले. अनपेक्षितपणे घर रिकामं. साखरपुड्यानंतर पहिल्यांदाच असा एकांत. तसं घर अगदीच रिकामं नव्हतं. सिम्बा असणार होता घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात. भारती दिदी आणि विभा दिदी घरात होत्याच, शिवाय आर्किटेक्टची माणसं. पहिल्या मजल्यावर काम सुरू होतंच, पण मुद्दाम दोघांना हाक मारून डिस्टर्ब करणारं असं कुणी नव्हतं.
अहो, तुमचा लॅपटॉप घेऊन या, डिस्कशन करूया. ती हसू अडवत सोफ्यावर बसायला वळतच होती की मनगटावर त्याची पकड. इथे नाही, कम विथ मी. जिन्याच्या दिशेने निघालेली त्याची पावलं आणि ती कानोसा घेत होती, कुणी पाहत नाही ना आपल्याला? मेहरागिरी ऐकणार नाहीत. तिकडे कुठे? स्टडी रूम तर खालीच आहे ना, तिथे बसूया. जिन्यावर चढताना अडवलं त्याला. I do not want to discuss about office, project, meetings with my wife, समझे? कडक शब्दातच सुनावलं. हां, पापाजींना खोटं सांगितलं तुम्ही? डोळे मोठे करत स्वतःच्या ओठांवर हात ठेवलाच तिने. He knows. Enough of this drama Missus Mehra. तिचं इवलसं नाक चिमटीत पकडलंच आणि त्याच्या हातावर चापट देत तिने सोडवलं. अहो चला ना, जिया आर्याची रूम पाहूया. तो पहिल्या मजल्यावरही थांबत नाही हे पाहून हात खेचलाच त्याचा. Not now, आत्ता काम सुरू आहे, नंतर बघू. तो मात्र तिचा हात धरून पुढच्या पायऱ्या चढत होता. अहो इथेच बसूया ना, वर कुठे? पहिल्या मजल्यावरच्या छोट्याशा लॉबीतील काचेजवळच्या सोफ्याकडे हात गेलाच. अडूनच उभी पायरीवर, वर जाण्यास नकार. Megha, if you don't listen then plan B. वाकून तिला उचलण्याची ॲक्शन आणि ती घाबरून दोन पायऱ्यावर. नाही, काही काय, येते ना मी, चढते ना पायऱ्या. निर्या सांभाळत ती पुढे अन खदखदून हसत तो पाठी. दुष्ट. वळून नाक मुरडून झालेच. Yes, that's me. डोळे मिचकावत तिच्या पुढे गेलाच. आता डोळे बंद. त्याच्या म्हणण्यावर ही डोळे विस्फारून पाहत होती. Megha, I said please close your eyes. शंकेने पाहिलं त्याच्याकडे. काही खोडी करणार नाहीत ना? मी पडेन ना पायऱ्यांवरून, डोळे बंद करून कशी चढू? समोर सात आठ पायऱ्या तरी दिसत होत्याच. मी आहे ना सोबत. हात हातात घेत प्रसन्न हसला आणि त्या सोबतीच्या विश्वासावरच डोळे मिटत त्याच्या आधाराने तिने पुढचं पाऊल टाकलं. राजीव कुठे नेत आहेत? टेरेस? विचारानेच कळी खुलली तिची आणि पावलांना वेग वाढला. चेहऱ्यावर आलेली गार झुळूक, पानांची सळसळ, हलकेसे पावसाचे थेंब अन बेभान लाटांची गाज. जाणवत होतं मोकळ्या ठिकाणी उंचावर उभे आहोत.
Now open. हात सोडत कानात त्याचा मधाळ आवाज. अलगद उचललेल्या पापण्या अन समोर अथांग समुद्र, विस्तीर्ण असा जुहूचा सागर किनारा, पावसामुळे निर्मनुष्य, किनाऱ्यावर लाटांची हजेरी. ढगाळलेल्या आभाळाचं प्रतिबिंब सामावत समुद्राचं करडं काळसर रूप. हिच्या आनंदाने विस्फारलेल्या डोळ्यांसोबत ओठांचाही आ वासलेला. किनाऱ्यावर उभं राहून नजरेत न मावणारा, झिरकॉनच्या बाल्कनीतून थोडासाच दिसणारा समुद्र तिला खुणावत होता, घे मला तुझ्या मिठीत. It's awesome. किती सुंदर आहे हे दृश्य. मला आधी का नाही घेऊन आला तिथे? गच्चीच्या कट्ट्यावर हात रोवत, टाचा उंचावत आनंद व्यक्त करणं अन त्याच्या डोळ्यात थेट बघत तक्रारही. I asked you many times, you said no and I was waiting for you. त्या बेभान लाटांसोबत भावनाही उचंबळून येत होत्या. गेल्या काही दिवसात अनुभवलेलं एकटेपण, रितेपण साचलेलं डोळ्यात त्याच्याही. सहजच तिच्या पाठी उभं राहत त्याचे लांब सडक हात तिच्या दोन्ही बाजूंनी गच्चीच्या कट्ट्यावर रोवले. हाताच्या कोठडीतच केलं तिला बंदिस्त. आता तिला कुठेच जाऊ द्यायचं नव्हतं, गमवायचं नव्हतं. तीही शांत उभी तशीच, समोरचा समुद्र त्याच्यासोबत न्याहाळत, त्याचं समीप असणं अनुभवत. डोळ्यात साचलेलं पाणी कधी वाहू लागलं तिचं तिलाही समजेना. त्याच्या हातांवर हात ठेवत कधी त्याच्या छातीवर अंबाडा टेकला, कधी डोळे मिटले अन हुंदका बाहेर पडलाच. मग का का ऐकलं माझं? तुम्हाला माहीत आहे ना मी थोडीशी क्रेझी, कधीही काहीही बोलते. हुंदक्यासोबत शब्दही अडखळत होते. थोडी नाही, खूप जास्त क्रेझी. स्वतःच्या फिलिंग्सचा विचार न करता जियाला समजावताना स्वतःच्या आनंदाचा सॅक्रिफाईस करत चुकीचा डिसिजन घेणारी माय क्रेझी मेघा. तिचे वाऱ्यावर भुरभुरणारे केस मागे करत झुकून तिच्याकडे पाहत हातानेच अश्रू टिपले तिचे. रागातच वळली अन दोन्ही हातांच्या मुठीत त्याचा शर्ट धरलाच. हो, आहे मी खूप जास्त क्रेझी. मग तर तुम्हीही मॅड आहात. थेट त्याच्या डोळ्यात बघत त्वेषानेच बोलणं. कॉलर पकडूनच जाब विचारायचा होता, पण हात एवढ्यावर पोहोचेना. मग काय, छातीजवळचा शर्टच घट्ट मुठीत आवळलेला अन तिच्या अचानक मॅड म्हणण्याने तो गडबडलेला.
What? Me mad? हो तुम्हीच. नाही, मॅड नाही, दुष्ट, खूप जास्त दुष्ट. माझ्या भावनांचा काहीही विचार न करता लग्न कॅन्सल म्हणणारे दुष्ट राजीव. अन आता त्याच नाजूक मुठीचे वार होत होते त्याच्या छातीवर, दंडावर, अन ओठाने बरसत होता राग. तो स्वतःहून भेटायला न आल्याचा राग, हट्टाने फोन न केल्याचा राग, तिला वाट पाहायला लावण्याचा राग, तिचं सगळंच म्हणणं तो का ऐकतो याचाही राग. कितीदा दुष्ट राजीव म्हणाली तिचं तिलाही माहीत नाही. तिचं हक्काने रागावणं अनुभवत, तिचे वार आनंदाने झेलत, ती आपल्या आठवणीत किती झुरली आहे हे जाणवत अन तिच्या ओठी स्वतःचं नाव ऐकत तो तसाच उभा. वार संपले, राग संपला अन मग कोसळलं रडू. मनात साचलेलं दुःख पडलंच बाहेर हुंदक्यांवाटे अन सावरायला तोच सोबत. पुन्हा शर्ट मुठीत धरत हक्काने सांडले अश्रू त्याच्याच कुशीत. काही वेळापूर्वीच्या वारांवर आता तिच्याच अश्रूंचं मलम जणू. त्याच्याही डोळ्यात पाणी साचलेलंच, आनंदाश्रू. रागात का होईना पण स्वतःहून त्याच्या मिठीत विसावलेली ती. नाही, राग नाहीच, प्रेमच होतं ते. आपल्या प्रेमाच्या माणसावर हक्काने व्यक्त केलेला राग. जेवढे जास्त प्रेम तेवढाच रागही. तीव्र भावनांची उत्कट प्रतिक्रिया अन त्याच्या कुशीत हुंदके देणारी मेघा. अन आठवल्या काही पंक्ती त्याला. रोने दे आज हमको, दो आंखें सुजाने दे, बाहों में लेने दे और खुद को भीग जाने दे. है जो सीने में कैद दरिया वो छूट जाएगा, है इतना दर्द कि तेरा दामन भीग जाएगा. डावा हात तिच्या खांद्यावर अन उजव्याने हळूवार तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला शांत करण्याचा त्याचा प्रयत्न. तिच्या केसावर आपली हनुवटी ठेवत काही क्षण त्यानेही डोळे मिटलेच. साठवून ठेवला हा गोड क्षण आठवणींच्या शिदोरीत. It's serendipity. हुंदके थांबले काही वेळाने. मिटलेले डोळेही उघडले अन नजर पडली ती अश्रूंनी भिजलेल्या त्याच्या व्हाईट शर्टवर. मुठीतून शर्टही निसटला. असं कसं मी अचानक? राजीव, मी तुमच्या मिठीत? तिची हालचाल जाणवून त्यानेही खांद्यावरचा हात दूर केलाच.
एक पाऊल मागे टाकत तिच्या बावरल्या चेहऱ्याचं निरीक्षण. रडून पसरलेले काजळ, नाकाचा लालसर शेंडा, ओलसर गुलाबी गाल अन बावरून दातात घट्ट धरलेला ओठ, झुकलेल्या पापण्यांआड भिरभिरती नजर. असंख्य प्रश्न विचारत होती स्वतःलाच. त्याच्याकडे पाहायचे टाळतच वळली अन गच्चीचा कठडा घट्ट धरून ठेवला. डोळे मिटून लाजरे हसू गालावर. क्षणापूर्वीच्या घटनेची मनातच उजळणी अन आता जाणवला शहारा. हातावर उभे रोमांच, त्याच्या मिठीच्या आठवणीची जादू. राजीव, हा गोड अपघात अविस्मरणीय. असेच आयुष्यभर ठेवाल ना मला तुमच्या मिठीत? जवळ उभा तो नजरेच्या कोपऱ्यातून निरखत होता तिचा लाजरा बुजरा पण तेवढाच हसरा चेहरा. डोळे उघडले, एक नजर पाहिलं त्याच्याकडे. गर्रकन वळून पळणार तिथून तर हात पकडलाच त्याने. राजीव, जाऊ द्या ना प्लीज. पाऊस येईल, खाली जाऊया. इथे गच्चीत किती वेळ थांबायचे? उगाच पुन्हा काही गोड अपघात. नाही, नकोच. सगळी बडबड मनात, ओठातून शब्द फुटत नव्हते. हळूच त्याच्याकडे पाहत हात सोडवायची हलकीशी धडपड, पण त्याची पकड पुरेशी घट्ट. त्याच्या एकाग्र नजरेने मनात चलबिचल. Let's sit there. तिचा हात धरूनच चालू लागलेला पूल साईडकडील सन लाउंजरकडे. तीही निघाली. आता खाली जायचे नव्हते. पावसाचीही भीती नव्हती. त्याच्या हातात हात अन अजून थोडीशी सोबत. त्याची मेहरागिरी हवी हवीशी. अन तो सातवे आसमान पे. ती नाही गेली हात सोडवून, आहे सोबत. हा हात असाच हातात राहू दे, अखंड. मेघा. मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हो. तू जो पास हो फिर क्या ये जहां, तेरे प्यार में हो जाऊं फना.